तर नमस्कार, आज आपण आलो आहोत आपल्या गोवठणे गावातील मराठी शाळेमध्ये आणि मराठी शाळेमध्ये आज 1 मे दिनानिमित्त सर्व महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आज आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम होणार आहे. तो कार्यक्रम कशा प्रकारे होणार आहे ते आपल्या सांगण्यात अजित जोशी सर. बोला सर.
नमस्कार. आज 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन आहे आणि महाराष्ट्र दिनाचा म्हणजे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि त्यानुसारच आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी आपला राष्ट्रीय सण म्हणजेच ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आज आपण आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा गोवठणे येथे माननीय श्री राजेंद्र पाटील, उपाध्यक्ष, शाळा व्यवस्था समिती यांच्या शुभ हस्ते आज आपल्या झेंड्याचे ध्वजारोहण होणार आहे आणि त्या तदनंतर मुलांचं चावडी वाचनसुद्धा होणार आहे. निपुण भारत अंतर्गत आज चावडी वाचनसुद्धा आहे आणि ते चावडी वाचन झेंडावंदन झाल्यानंतर पार पडणार आहे. आणि त्यानंतर आपला जो मुलांचा म्हणजे वार्षिक निकाल आहे, तो वार्षिक निकालसुद्धा आपण आज लावणार आहोत अशा पद्धतीने. तसेच इयत्ता पहिलीमध्ये दाखल होणारी जी नवीन मुलं आहेत त्यांचासुद्धा आज स्वागत समारंभ होणार आहे. अशा पद्धतीने आज आपला कार्यक्रम म्हणजे झेंडावंदनसहित विविध कार्यक्रम संपन्न होणार आहे. धन्यवाद.
तर पाहूया आजचा कार्यक्रम सोहळा कशा प्रकारे होणार आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जाऊया आणि पाहूया आजचा कार्यक्रम सोहळा कशा प्रकारे होणार आहे.
एक साथ सावधान. नमस्कार. आज 1 मे 2025. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि तेव्हापासूनच आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये 1 मे रोजी कामगार दिनानिमित्त तसेच महाराष्ट्र दिनानिमित्त सर्व शासकीय इमारतीमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत आहे. आज त्याप्रमाणे आपल्या शाळेतसुद्धा ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा समिती गोवठणे, तसेच सर्व पालक आणि शाळेचे मुख्याध्यापिका आणि शिक्षक वर्ग या सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो व आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. ध्वजनी तेज चल.
नमस्कार, मी आपणास विनंती करतो की या झेंड्याचे ध्वज.
या अध्यक्ष. हार हार फुलापेक्षा हार घाला. खूप खाली. पूजन कर.
ए.
सीता बाबा पाठी.
बरोबर का? असं पण आलं पाहिजे तसं. तुझा तुझा पाहिजे. हो, एक मिनिट.
घे.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
जय हिंद.
राष्ट्रगीत शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे.
गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे. ध्वजगीत सुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, शान न इसकी जाए पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे.
प्रतिज्ञा बोलत काय का? ये ये पुढं. प्रतिज्ञा केली तयार. प्रतिज्ञा सुरू कर.
मी अशी प्रतिज्ञा घेते की
मी अशी प्रतिज्ञा घेते की
या राष्ट्रध्वजाशी
या राष्ट्रध्वजाशी आणि राष्ट्रध्वज ज्याचे प्रतीक आहे
आणि राष्ट्रध्वज ज्याचे प्रतीक आहे त्या गणतांत्रिक गणराज्याशी
त्या गणतांत्रिक गणराज्याशी एकनिष्ठ राहीन.
एकनिष्ठ राहीन. जय हिंद.
जय भारत माता की जय.
जय हिंद.
भारत माता की जय. वंदे वंदे महाराष्ट्र दिनाचा महाराष्ट्र दिनाचा
विजय असो. विजय असो.
कामगार दिनाचा कामगार दिनाचा
विजय असो. विजय असो.
एक साथ विश्राम. नमस्कार. आज महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य तसेच पालकवर्ग, शाळेच्या मुख्याध्यापिका आणि तुम्ही पालकवर्ग या सर्वांचं मी शब्दसुमनाने आभार व्यक्त करतो आणि आजचा हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. सर्वांना विनंती करतो, चला ऑफिसमध्ये. तुम्ही वर्गात रांगेत जायचं. चल पहिले येता वर्गात चल. मग इथं बसा, या ओटीवर बसा, जाऊन ओटीवर बसा. चला इथं बसा, या ओटीवर जाऊन. चला बसतो. अरे रांगेत चल गाडवा. चल तिसरी.
हे पुस्तकं आणली का नाही तुम्ही? चौथीची इथं आहेत पुस्तकं. चौथीमध्ये ए बसा खाली, खाली बसा. चला चला चला, पुस्तक आहे का? दोन तीन पुस्तक आहे.
मोहन असे राग ऐकताच म्हणून सांगितले, आईचं काहीतरी काम असेल. आई कुठल्या वेळी कशी हाक मारते हे मोहनला पक्के ठाऊक होते. कपाला वाटे धरत मोहन घरात आला. त्याला फिरायला जायचे होते. पाहताच आई म्हणाली.
मोहनने चेहरा कसनुसा केला.
बस चल बस प्रदीप सर.
रत्ना, ए रत्ना, अगं चल की, उशीर झाला आहे. आज परिपाठाचा तास गं आधी बोलावला ना. पाहुणे येणार आहेत शाळेत, चल पटकन. रत्ना धावत येते. आले. मीना, लवकर चल गं, लवकर.
श्रेण्या आणि या श्रेण्या ज्या आहेत की नाही, तिथं बघायचं, तिथं तुम्हाला दिलेलं आहे किती मार्क पडले. तर रियांश समीर, रियांश, रियांश अमित,
हे घरी न्यायचा आहे रिझल्ट तो.
उत्कर्ष विनोद घरी न्यायचा आहे. मनस्वी,
ते विमानाकडून जात आहे.
माही, स्मित, स्मित, असेच फोटो.
काय तुम्ही इकडे बघा. नमस्कार. तर आज 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिन. आज महाराष्ट्र दिनानिमित्त आज आपल्या मराठी शाळेमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम सोहळा आयोजित केले होते आणि आज सर्व मुलांचा रिझल्ट होता आणि रिझल्ट पण वाटून झालेला आहे. ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर चावडी वाचन पण झालेलं आहे आणि आज याच्या पुढं आता उद्यापासून सर्व मुलांना मे महिन्याच्या सुट्ट्या पण लागलेल्या आहेत आणि पूर्ण आजचा कार्यक्रम सोहळा तुम्हाला दाखवलेला आहेतच. आणि आजचे व्हिडिओ आपल्या कसे वाटले ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय, ओके.